खासदार पोहोचले शेतकऱ्याच्या बांधावर. महागाव उमरखेड तालुक्यामध्ये एक आणि दोन तारखेला झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या महापुरानं दोन्ही तालुक्यातील शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच उमरखेड तालुक्यातील बंदी भागातील अनेक गावांमध्ये सुद्धा या पुराचं पाणी शिरल्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. याच अनुषंगानं आज हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे उमरखेड तालुक्यातील बंदी भागासह महागाव तालुक्यातील अनेक गावांना भेट देत होते. त्यांनी इथे भेटी दिल्या आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांचा सुद्धा भेटी घेतल्या. शेतकऱ्यांनी अतिवृष्टीची मदत आणि पीक विमा मिळावा यासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना निवेदन दिलं. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
महागाव उमरखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. प्रशासनाचा एकही अधिकारी अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेला नाही. हिंगोली लोकसभेचे खासदार माननीय नागेशदादा पाटील आष्टीकर शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेले आहेत. साहेब, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अद्यापपर्यंत शासन स्तरावर कोणत्याही प्रकारचा काही निर्णय शेतकऱ्याच्या हितार्थ आलेला नाही. काय सांगता?
तुम्ही बघा, आपल्या इकडं जवळपास पासष्ट मिलीमीटर जर पाऊस झाला तर आपल्याकडे अतिवृष्टी झाली असं गृहीत धरले जाते. आता आपल्या उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये आणि माझ्या पूर्ण जवळपास हिंगोली लोकसभेच्या पूर्ण तालुक्यामध्ये दीडशेच्या जवळपास मिलीमीटर पाणी झालेलं आहे, पाऊस झालेला आहे. त्यामुळं हा भाग सगळा अतिवृष्टीच्या पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे.
शास- शासनानं जिओ टॅगिंग करून सर्वे करायचा जी आर काढलेला आहे. शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, असं काही नाही. ते म्हणत असतील कोणी बी, शासन म्हणून कोण आहे, कोण सांगितलं तसं? जिओ टॅगिंग कुठं मी शेतात तरी जायला जमते का कोणाला? आज एवढी सगळी पुराची परिस्थिती आहे, काही म्हणत असतील तरी काही नाही. आम्ही सगळ्या अधिकाऱ्यासोबत मी फिरत आहे आणि
परिसरातील शेतकऱ्याची पीक विम्याच्या बाबतीत मागणी आहे की पंचवीस टक्के अग्रिम रक्कम त्वरित.
मिळणार ते हक्काचं आहे आपल्या. आपण काय त्याला त्याच्यासाठी पैसे भरलेले आहेत, आपण भरलेले आहेत, शासनाने पैसे भरलेले आहेत आणि विमा हा मिळालाच पाहिजे. क्रायटेरिया जो आहे तो अतिवृष्टीच्या वर गेलेला आहे, त्यामुळं शंभर टक्के मिळणारच आहे. अग्रिम रक्कम तर आता एवढा पाऊस झाला म्हणलं की तुम्हाला अग्रिम तर तातडीने दिलं पाहिजे, त्याचे कायद्यानंच तो हे दिलेला आहे. आम्ही तर त्यापेक्षा पलीकडे जाऊन असं सांगतो की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कारण ओला ओला दुष्काळाचीच परिस्थिती आहे. एकतर हे सगळे आपले हिंगोली लोकसभा मतदारसंघ जो बी आमचा हे सहा विधानसभेचा आहे तो अतिशय मागासल्या एरियामध्ये मोडला जातो आणि पहिलं तिथं शेतकरी परेशान आहे आणि त्यातल्या त्यात असं जर आसमानी संकट असेल तर त्यावेळेस शासनाने त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं टाकलं पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
आखरी स्टेज मध्ये पूर्ण पीक हे जे आहे, हे जे पूर्ण जे शेतकऱ्याचे पीक पीक आहे ते आखरी स्टेज मध्ये होते.
या दृष्टिकोनातून आपण फिरत आहोत.
यावेळेस मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान आहे. यावेळेस
भरपूर मोठ्या प्रमाणात आणि सरसकट नुकसान आहे. त्यामुळं आम्ही जिथं जिथं जाऊन बघतो, जिथं त्याला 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 विचारल्याच्या नंतर ते जेवढं काही क्षेत्र पेरणी योग्य आहे ते पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली आहे. नव्वद टक्क्याच्या वर नुकसान आहे आणि त्याच पद्धतीचं नुकसान हे पटलावर आणणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही हे फिरून सर्व सगळीकडे फिरून त्या त्या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला तसं सूचना देण्यात येत आहेत आणि त्याच पद्धतीने आम्ही त्याचा पाठपुरावा नक्की करेल. आणि मी माझ्या क्षेत्रापुरतं तरी सांगतो की या सगळ्या शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय नागेश दादा पाटील आष्टीकर आपल्यासोबत होते. महागाव उमरखेड तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर ते गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. नक्कीच शासन स्तरावरून चांगल्या प्रकारची मदत ही शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.
आज आम्ही काळी टेंभी परिसरातील जवळपास सात आठ खेड्यातील शेतकरी इथं आमच्या काळी टेंभी शिवारात खासदार साहेबांची धावती भेट शिवारावर असल्यामुळे आम्ही इथं हजर होतो. खासदार साहेबांना आम्ही खासदार साहेबांनी आज आमच्या शेतावर, नुकसानग्रस्त शेतावर एक भेट देऊन आमची सांत्वन केलेली आहे. आणि आम्ही खासदार साहेबांच्या मार्फत शासनाला अशी एक विनंती केली आहे की जे काही नुकसान आज कालच्या एक सप्टेंबरच्या महापुरानं झालेलं आहे, अतिवृष्टीने झालेलं आहे, तर त्या बदल्यात आम्हाला शंभर टक्के विमा भरपाई मिळावी आणि रब्बीच्या तयारीसाठी म्हणून पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम ही तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी आम्ही खासदार साहेबांमार्फत शासनाला विनंती केली आहे.
आज टेंभी आणि काळी येथील सर्व शेतकरी इथं जमा झालेले आहेत. तसेच आज आपल्या हिंगोली मतदारसंघाचे खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर खडसे साहेब यांनी या खेड्याला भेट दिली. या पुरामुळं आणि पावसामुळं भयानक शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीला पाहणार कोणीही आतापर्यंत आलेलं नाही. तलाठी नाही, प्रशासन नाही किंवा तहसीलदार नाही, आतापर्यंत कोणीही आलेलं नाही. आता हे झालेलं नुकसान खूप काही शेतकऱ्याचा शेवटपर्यंत खर्च झालेला आहे आणि खर्च होऊन आतापर्यंत त्यांनी कुठलीही पाहणी केलेली नाही, असे आदेश सुद्धा दिले नाही. आम्ही तलाट्याला पूर्णपणे चौकशी केली का बा तुम्ही का याचं हे करत ना, सर्वे का करत नाही? ते म्हणत ते अजून आम्हाला आदेशच नाही. कृषी विभागाला पण आम्ही पत्र दिलेलं आहे, ते सुद्धा म्हणतात की आम्हाला आतापर्यंत आदेश नाही. हेच आदेश कधी देणार? शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी ताबडतोब आदेश द्यावा आणि चौकशी करावी. या पुरामुळे जे झालेलं नुकसान आहे याची पूर्णपणे भरपाई द्यावी.
आमच्या विभागाचे खासदार आज रोजी आमच्या परिसरामध्ये आले होते. त्यांनी आम्हाला आमच्या शेतीच्या बांधावर येऊन आम्हाला भेट दिली. सर्व आमच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेताची पाहणी केली त्यांनी. आम्ही त्यांना निवेदन दिलं की आम्हाला शंभर टक्के विमा आम्हाला मिळावा. तसं पाहता विमा कंपनीने किंवा शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केले कास्तकारांनी. गेल्या वर्षीचा आम्हाला सोयाबीनचा काय काय कास्तकाराला विमा मिळाला नाही, कापसाचा पण विमा मिळाला नाही आणि हरभरा आपलं गहू तर दूरच राहू द्या, पण यावर्षीचं आजचं नुकसान झालेलं आहे की नेमकं पीक मोसममध्ये आला असताना कापूस काय की पात्या फुलावर आला होता. सोयाबीनच्या शेंगा भरायच्या तयारीमध्ये असताना सर्व नाल्याकाठचा जवळपास एक एक अर्धा अर्धा किलोमीटर पाणी, नदीकाठचा अर्धा अर्धा किलोमीटर पाणी काय की लांब शेतामध्ये पसरलं. सर्व कास्तकाराचे एवढं नुकसान झालं, अतिनात नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही खासदार साहेबांना निवेदन असं दिलं की बाबा विमा कंपनी शासनाकडे आमचं त्या ठिकाणी पाठपुरावा करून आम्हाला शंभर टक्के आमचा विमा मंजूर करावा, आम्हाला विम्याची त्या ठिकाणी आमच्या पिकाची भरपाई मिळावी असं आम्ही त्यांना कळकळून हात जोडून विनंती केली. आणि त्याचबरोबर आम्ही असे त्यांना हे केले की बा कंपल्सरी आमच्या परिसरामध्ये ओला दुष्काळ तुम्ही त्या ठिकाणी शासनाकडे मागणी करून जाहीर करावा अशी देखील आम्ही विनंती साहेबांना केलेली आहे.